महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आज प्रभाग क्रमांक तीनच्या अपक्ष उमेदवार आशा विजय निकाळजे यांच्या प्रचारार्थ पेठेनगर, भीमनगर, भावसिंगपुरा भागात पदयात्रा व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग पाहायला मिळाला. महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणुकांची रणधुमाळी सध्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. उमेदवारांनी आपापल्या प्रभागातून प्रचार वेग वाढवला आहे. प्रभाग क्रमांक तीन बेगमपुरा, पहाडसिंगपुरा, भावसिंगपुरा भागातून महिला ओबीसी प्रवर्गातून माजी नगरसेविका आशा विजय निकाळजे या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहेत. या अगोदर त्या भीमनगर, भावसिंगपुरा दक्षिण परिसरातील वॉर्डातून अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. यावेळी सुद्धा त्यांनी अपक्ष म्हणून आपलं नशीब आजमावत आहेत. त्याचा प्रचारार्थ आज पेठेनगर भागातील अमीन चौकातून पदयात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन प्रसिद्ध साहित्यिक, ज्येष्ठ विचारवंत ऋषिकेश कांबळे यांनी झेंडा दाखवून केले. सदर पदयात्रा पेठेनगर मार्गे भीमनगर, भावसिंगपुरा आदी भागातून काढण्यात आली होती. यावेळी आशा निकाळजे यांचे स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक महिला व नागरिक या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते.